नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालक तिखट पुरी पालक तिखट शंकरपाळी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. आपण गव्हाच्या पिठाची तिखट शंकरपाळी बघितली, आता पालक घालून तिखट शंकरपाळी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक एक पेंडी पालकची घेतली, मी निवडून स्वच्छ धुवून घेतले. तर हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. कवळी छान आहे पालक, बारीक एकदम प्युरी करून घ्यायची आपल्याला ह्याची. बारीक केले हे पालक. ह्याच्यात आता आपण एक लिंब अर्धा लिंबू पिळून घेणार आहे, म्हणजे चव छान लागते याची. म्हणून पालक जे बारीक केलाय त्याच्यातच मी लिंबू पिळून घेते. आणि आता ह्याच्यात आपण तिखट मीठ घालूया. तिखट मीठ, जिरे पावडर, धणे पावडर, एक दोन चमचे तिखट घालते. मीठ घालायचं चवीनुसार. धनेपूड एक चमचाभर, जिरेपूड एक चमचा, ओवा घालायचा एक चमचाभर हातावर चोळून, हळद, हिंग घालायचा आहे, तीळ एक चमचाभर घेतले ते मी टाकते ह्याच्यात. आणि आता ह्याच्यात तेल घालायचं आपल्याला, थंड तेल घालायचं आहे, गरम नाही घालायचं. एक दोन चार चमचे होतील एवढे घालायचे तेल. आणि आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि हे जिन्नस पण एकत्र करून घ्यायचे सगळे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं आता आपण हे तेल सगळीकडे लावून घेतले.
जायचं काय?
हे आता पालकचं आपण प्युरी केलेली घालायचे आणि लागलं तसं वरनं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं आहे. घट्ट मळायचं, मऊ मळायचं नाही. मी थोडं पाणी घालते भांड्यात या. छान लागतात. मुलं जर भाजी खात नसतील तर असं प्रकारे कर केलं तर चालते. पालक पराठे पण करता येतात, पालक पुऱ्याचा पण व्हिडिओ आहे माझा. हे आता घट्ट मी मळून घेते. हे घट्ट मळून झाले हे बघा. हे आता एक पंधरा मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि ह्याच्यानंतर आपण शंकरपाळ्या करून घ्यायचे. पंधरा मिनटं हे शंकरपाळ्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे, भिजलंय चांगलं. आता आपण ह्याच्या शंकरपाळ्या करून घेऊया. जास्त जाड नाही लाटायचं, पातळच लाटायचं. थोडंसं पीठ लावून आपण लाटून घेऊया. तेल ठेवलंय मी कढईत गरम करायला, तर हे लाटून घ्यायचंय. लिंबामुळे टेस्ट चांगली लागते, पालकला जरा चव नसते म्हणून लिंबू पिळायचा, त्यामुळे चटपटीत लागतं. एवढं पातळ लाटले मी, जास्त जाड नाही लाटायचं, नाहीतर मग मऊ होईल, कुरकुरीत होणार नाही. आणि आता आपण हे कटरच्या साहाय्याने कट करूया. मला आकार कसा पाहिजे त्याप्रमाणे करा तुम्ही. तेल तापलेलं आहे, आता हे तेलात सोडून ठे सोडूया. तेलात सोडते मी. तळायला काय फार वेळ लागत नाही. हे जरी कापून आपण एका ताटात काढलं आणि एकदम जरी तळलं तरी चालतंय, चिकटत नाही ते. तेल आपण घातलेलं असतंय मळताना. कलर मस्त आलाय बघा.
छान होतात आणि चवीला पण छान लागतात. फार मोठ्या गॅसवर तळायचं नाही, मध्यम गॅसवरच तळायचं. मी काढून ठेवते, दुसऱ्या ह्याच्यात दुसऱ्या बॅचला घालते मी आणि दुसरा गोळा लाटून घेते. थोडासा कलर बदलेपर्यंत तळायचं आपल्याला हे. मी दुसरं लाटून घेते. हे आता तळून झालेले आहे, काढून घेते मी. टिश्यू पेपर घेतलाय पाटीत एका. थोड्याशा राहिलेल्या मी टाकते तोपर्यंत लाटून होईपर्यंत. दुसरी चपाती पण लाटून झाली आहे, तर कट करून घेते. ह्याप्रमाणे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेते. अशा पद्धतीने आपल्या पालक शंकरपाळ्या पालक तिखट शंकरपाळ्या तयार आहेत. हे अशा कुरकुरीत झाल्या. ह्या पद्धतीने तुम्ही पालक तिखट शंकरपाळ्या करून बघा. व्हिडिओ आवडला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.